परिषद घेतली, आलेलं निमंत्रण, मंदिराचा वाद, वेगवेगळे त्याचे मुद्दे आहेत. काय नेमके
नाही नाही नाही, एक लक्षात घ्या, मी त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचा विषय की ही बैठक लागली कशामुळं, ही बैठक का लागली? इथं आव्हाड आले, जितेंद्र आव्हाड आले आणि त्यांनी म्हणलं की बाबा ही कळस उतरवल्याला, ही मंदिर पाडलेलं तुम्हाला चालणार आहे का? तर मग त्यावेळेस तातडीनं तिथले तुळजापूरचे जे स्थानिक आमदार आहेत राणा पाटील ह्यांनी तातडीनं सांगितलं की हे षडयंत्र आहे. पहिल्यांदा सांगितलं ही षडयंत्र आहे आणि या षडयंत्राचा खुलासा करण्यासाठी आशिष शेलारजींनी त्या ठिकाणी बैठक घ्यावी आणि ह्याचा खुलासा करावा, अशा पद्धतीची मागणी आणि त्या मागणी करणारं पत्र आमदारांनी राणा पाटलांनी त्या ठिकाणी आशिष शेलारांना दिलं. आता ती पत्र दिल्याच्या नंतर माझ्या निदर्शनास असं आलं की स्वतः राणे पाटलांनीच काय म्हणलेत,
मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे ते आपण आता हाती घेतलेलं आहे. गेल्या 6 महिन्यापूर्वी त्याची निविदा प्रक्रिया होऊन काम सुरू झालेलं आहे आणि मंदिराचं काम करत असताना पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे शिखरासकट. पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे शिखरासकट. पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे शिखरासकट.
आता ही पत्रकार परिषद विधान भवनाच्या पुढं जी मीडिया आहे त्या मीडियाच्या पुढं जाऊन त्यांनी हे वक्तव्य केलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जीर्णोद्धार करायचा आहे आणि ते जे मंदिर आहे ते आपल्याला शिखरासकट उतरावं लागणार आहे. आता ही स्टेटमेंट केलंय कोणी? त्यांनी स्वतःच केलंय आणि त्या स्टेटमेंटचा आधार घेऊन जितेंद्र आव्हाडांनी ते आंदोलन केलं तर हे म्हणते षडयंत्र आहे आणि ती षडयंत्र आहे म्हणून त्याचा खुलासा करायला कुणाची वेळ घ्यायची? सांस्कृतिक कार्यमंत्र्याची, त्यासाठी बैठक. मग नेमकं बुद्धीची दिवाळखोरी कुणाची झाली, कुणाचं डोकं भांजाळल्यासारखं झालंय ही विचारणं. म्हणून मी ही जी आहे ही मुद्दा मी सन्माननीय आशिष शेलारजींना पाठवला आहे की ही तुमच्याच आमदारांनी केलेलं स्टेटमेंट आहे आणि हे जर षडयंत्र असेल तर मग ही षडयंत्रकारी कोण आहे ती शोधा.
ते विश्वस्त आहेत.
मीटिंगच्या.